अरे अगं काय झालं तुला? शांती, काय होतंय?
अहो नुसती मळमळ उलट्या.
मळमळ पाणी देऊ का? हा ओके, थांब थांब थांब, पाणी पी. काय येतंय ना?
ऐक.
तर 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 गोळणी कर, गोळणी कर. कापासून होत आहे?
अहो धरा ना मला.
हा थांब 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 थांब, कापासून होत आहे?
काय
या सर, काय झालं? उठणार.
आई आई आता काय करू हे बाबू, नुसती कोरड्या उलट्या वर आल्या, मळमळ झाली.
हा हा काय कोरड्या? तो मध्ये बर, तू मध्ये मध्ये बर, तू मध्ये ये इकडे बस.
अगं, आता काय करू?
काय काय ओके. ए आईला या जनावराला झालंय काय? हा
अहो काहीच पडत नाही, नुसत्या उलट्या वर आल्या.
हा या तो मध्ये बस, तू मध्ये बस.
ताप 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 आलाय.
का पाय आला?
काय करू?
बस इकडे बस, इकडे बस, बस इकडे भाऊ, बस भाऊ.
काय झालं या काही की
काय झालं? काय पडशे बस नाही.
आता सकाळी तर चांगली होती.
माग पाटला, पाटला माग. हाय हाय, आणि खरं सांग काय होतं मला सांग, खरं सांग.
अहो मला ना नुसतं असं मळमळ होती आणि चक्कर आल्यासारखं नुसतं उलट्या हो राहिल्या.
हा नाही उलटा काय रे राहील तुला?
काय माहिती मलाच कळा ना काय झाले. आणि कधीच नाही हो, असं पहिल्यांदाच झालं मला. नुसतं एकाएकी झालं मला.
ते हा तापले का? हो ते काय रे, मग डॉक्टर बोलू का?
अंग गरम झालं. आता डॉक्टरला बोला ना मग. आता मला विचारता का?
बरं मी काय आता काय परत काय खरं सांग ना काय झालं?
आता मी डॉक्टरी नाही का? त्या डॉक्टरला कळेल का मला कळणार आहे ते?
हायला शांती,
तो आपला डॉक्टर फॅमिली तो बोलवा.
त्यालाच बोलतो ना.
हा
खाजा डॉक्टर ना,
हा
खाजा डॉक्टर.
हा बोला.
अहो मी बाबराव बोलतोय.
त्यांना म्हणा अर्जंट या, अर्जंट या.
हा थांब ना, काय गप ना आता.
हा बोला ना बाबूराव.
अहो मी काय ते बा बायकोचं आहे ना, अचानक तब्येत बिघडली, लवकर या बा.
अचानक तब्येत बिघड,
अहो दवाखान्यात लय गर्दी आहे ना पण.
हो एमर्जन्सी येणार आहे.
पैसे जास्त घ्या मग,
तुमचे पैसे जास्त देऊ तुम्हाला, या लवकर या.
बरं बरं ठीक आहे, चला लवकर येतो.
काय झालं, मी आणले असतं दवाखान्यात पण गाडी नाही ना, तिला चालवत नाही हो.
चालवतच नाही.
बरं ठीक आहे, माझी मोठी गाडी घेऊन येतो.
हो या या या, हो लय लय उपकार होते, आपले फॅमिली डॉक्टर आहे म्हणून तुम्हाला फोन केला. हो लवकर या बरं का.
बरं बरं चालेल, ठीक आहे ठीक.
एक मला वाणिकिरीची बायको आहे एकच.
बरं बरं चालेल.
हा आम्हाला येतो ना तो एक काज तो तो ये तो येईल काजीत आता.
येतोय का डॉक्टर? मग आता त्याला काय सांगायची गरज आहे का? त्याला वाणिकिरीची बायको हे सांगायची काही गरज आहे का?
अहो मग शेवटी बायकोच
हा तुम्हाला प्रत्येक गोष्टीची चेष्टा वाटू राहिली का? इडा
आता चेष्टा आहे का आता शांती सांगितलं डॉक्टरला.
इडा माझा जीव चाललाय पारण, तुम्ही चेष्टा करू राहिले.
काय चेष्टा करून राहिले.
काय म्हणलं तो खाजा डॉक्टर?
तो खायचा म्हणा येतो म्हणा, लय गर्दी म्हणून दवाखान्यात.
त्याला म्हणायचं ना तुला जास्त पैसे देतो ये बाबा, माय बायको सिरियस झाली.
त्याला म्हणलं तू ये लवकर खाजी तर काय यायला वाटलं सर पण ये.
हा काय खायचे ते?
मग त्याचं नाव आहे ना खाजा.
पण नाव आहे ना.
हा जाऊ खाजी देऊ नाही तर कसं येऊ आपल्याला काय करायचं काय होतंय का आता सांग मला.
अहो लय डोकं दुखू राहिले नाही ते.
दाबू देऊ का? दाबू दे, थांब, दाबू देतो ना. अरे शांत बसता तू अशी वाढ करते ना मला ना
या बाय, तुम्ही माशी डोकं लावू नका बरं का. तुम्ही इकडे कुठं चालले?
म्हणजे अगं तो डोकं दाबितो ते डॉक्टर ये परत माझी करू कुतू नको मग.
बसा ना गपचूप. नाही मा नका डोकं दाबा. तो बघा बरं त्याला येतोय का?
हा येईल येईल काजा येईल.
ऐक
हला काजा का येतो काय माहिती.
ऐक
काय हो आले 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 डॉक्टर आले, खाजे डॉक्टर आले.
आले का डॉक्टर साहेब?
नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार नमस्कार.
येवा ही माय बायको आहे, हिला ना का पण उलटा होत सुटल्या
हा
आता सकाळपासून नुसतं कळमळ राहिली आणि आता इतक्यात उलटी झाली.
सकाळपासून. हा कुठं पाडू खाली ये खाली ए झोप ग.
चेक करावं लागेल ना.
हा गो काय टाकू का?
हा टाका टाका.
पण नाही ना डॉक्टर साहेब, काही पडतच नाही, नुसतं कोरड्या उलट्या होऊ राहिल्या.
बरं बरं, चेक करावं लागेल ना.
चल चल ये इकडे ये ये पड.
ऐक
हा हळू
धरू लागू का?
हा
नाही धरतो नीट हळू. हा
बसून, हा बसून तपासा ना डॉक्टर.
हा मग डॉक्टर आहे. नाही पड तू, तू पड ग मी आहे.
नाही नाही, झोपावं लागेल.
पड पड पड.
काय होतं म्हणा, काय होतं,
हा तिला विचारा ना पेशंट
अहो लय मळमळ उलट्या, पण उलटी वाट काही पडतच नाही.
काय होतं? नाही का?
नुसत्या कोरड्या होत आहेत.
हा
असं आहे का?
हा
हा हा काय हो?
तपास राहील.
असं डोक्याने?
हा मग काय ना
हा डॉक्टर तुम्ही आमची फॅमिली डॉक्टर आहे ना?
हा आहे ना.
अहो तुमचाच गुण येतो आम्हाला. मग ते
त्याला काय, त्याला काय आता मी कान लावला मला कळालं काय प्रॉब्लेम.
सांगा ना
तुमचं ते आणलं नाही तुम्ही?
ते घरी गाय गाय ते घरी राहिले दुकानात.
तुमचं घालायचं नाही आणलं?
अहो ते हॉस्पिटलमध्ये राहिले.
अच्छा अच्छा बर
हा
मग आता कसं कळणार तुम्हाला?
आता मला कळलं ना कानाने.
कानाने तपास.
हा का?
हम्म परत सांगू का काय आवाज येतो पाहतो.
हा पाहू का हात काढा. काय
आजार काही नाही दिला.
नाही ना?
नाही नाही,
काय झाले डॉक्टर साहेब?
दिवस गेले
हा कोणला?
काय?
मा बायकोला शाचे काय काय डॉक्टर तर दिवस गेले.
हा अहो अहो दिवस कसे जातील मला?
हा
एक तर आमच्या लग्नाला आठ वर्ष झाले, मला दिवस नाही जाऊ राहिले यांच्यापासून. आणि तुम्ही
गेले आता. मी आवाज आला.
मग कोणापासून गेले?
हा
कोणापासून गेले सांग लवकर.
अहो
तुझ्या आईचं बघोला वाजित का?
आता कोणापासून काय सांगू राहिले डॉक्टर साहेब?
हा हा
तुम्ही खोटं सांगू राहिले.
खरंय, खोटं नाही, मला आवाज आलाय
हा
तुम्ही आमची फॅमिली डॉक्टर खोटं का बोल?
बाळा.
सांग तू पटक्यान कोणाचं आणलं तू?
अहो कुठं काय आणले मी?
मग डॉक्टर खोटे बोलत आहे का?
या डॉक्टरच्या डोक्यात पाणी झाले, काही खोटं सांगू राहिले तुम्ही?
मॅडम मी सांगतो, आतापर्यंत हजारो पेशंट मी चेक केले ना, तर मा मी असा आवाज घेतो ना बाळाचा, लगेच कळतं मला.
हा
अहो बाळाचं म्हणजे अजून बाळ.
फक्त मी एवढं सांग, आता बंदी आणली म्हणून मुलगा आहे का मुलगी मी सांगत नाही, पण बाळाचा आवाज बरोबर आला मला.
हा
अहो डॉक्टर साहेब, अहो आता आताशी अजून दीड दोन महिने नाही झाले तर बाळ कसं तयार होणार?
मायला इच्छा आता.
आणि लगेच तुम्हाला आवाज कसं काय आला काय डॉक्टर तुम्ही?
अहो येतं बराबर, मला आहे ना महिन्यातच कळत लगेच.
नाही नाही डॉक्टर साहेब खोट खोटं सांगू राहिले डॉक्टर
शांते
नाही नाही
साहेब.
शांते खोटं नाही सांगते, काल पाच डिग्री कमावले त्या.
मग पुण्यावरून डिग्री केली मी, कानात आवाज आला मावाल्या पोटामध्ये.
अहो त्यांनी ते घालायचं बी आणेल नाही कसं काय? अहो डॉक्टर खाजे तुम्ही या टायमाला खोटं बोलू राहिले. तुम्ही निघा बरं इकडं, आमच्यात का भांडणं लावून देऊ राहिले का?
ये खरे खरे बाबरो.
डॉक्टर खरं आहे ना?
हा एक वेळेस माझे माझी फी देऊ नका, पण हे खरंय.
जा तुम्ही आता डॉक्टर. हा खरं हा का?
हा
बाय पाय फी सुद्धा मागा डॉक्टर.
अहो डॉक्टर काय बोलू राहिले तुम्ही?
हा
अहो मा नवऱ्याचा गैर
खरंय.
तुझ्या आईची डमन जावाची
नाही नाही खरंय.
अहो त्यांचा गैरसमज झालाय
तिकाचे
अहो हे शंभर टक्के
सगळा.
तुला आता
खरंय.
अहो एवढ्या दिवसापासून आम्ही विश्वासाने येतोय तुमच्याकडं. हा अहो मला दिवसच जाती नाही, आठ वर्ष झाले लग्नाला, अजून वर्षाला महिना.
आता गेले मॅडम, माझ्या विश्वास ठेवा, दिवस गेले, पण या वेळेस गेले. आता तुम्हाला कोणता तरी देव पावला.
या वेळेस गेले कसे काय?
हा अहो आता मला काय माहिती कसं काय
गेले कसे काय या वेळेस? हा कुठं शार खायला घेते का?
म्हणजे गेलेच नाही ना अजून.
ते मग ते काय डॉक्टर येणे का?
अहो तुम्ही ना ते डॉक्टरचं काय ऐकू.
हा?
अहो डॉक्टर तुम्ही जा बरं इडून, इड आमच्या
नाही नाही
बरं मी
नवरा बायको मध्ये भांडणं.
नाही नाही बरं मी जा तुम्हाला डॉक्टर, तुम्ही जा मी पाच काय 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 म्हणती?
बाबूराव पहा तुम्ही दिवस गेले, मी जातो.
म्हणजे तू मागपासून लपट होती का?
अहो मी काहीच लपेल नाहीये, काहीच लपेल नाही.
लपट होती का?
मी तुम्हाला सांगते ना तसं काहीच नाहीये. तुम्ही मला सांगा डॉक्टरनी तुम्हाला काय सांगेले? तुमच्यापासून पोर होणार नाही झालं का मला पोर आतापर्यंत? आठ आठ
मापासून असं वाढला का डॉक्टर?
आणि ते आपण
कधी वाढला कधी वाढला कधी वाढला मला सांग.
अहो मी एकदा गेले होते डॉक्टर.
चाल परत तपासा, चाल मला मला घेऊन चाल आता.
ऐका ना तुम्हाला सांगते, एक तर मी ना मला बाळ होईल अशाने मी इतकी येडी झाले तुम्हाला सांगते.
हा हा मग तो आणले कोणाचं मग?
ऐका ना मी आता डॉक्टरकडे गेले.
ए काय काय आवाज चालला रे?
का
ए तू घाबरे डॉक्टर.
हा आम्ही उन्हाच
नाही नाही
ए जातो तुला सांगू का?
झोपलो आणि तू काय येड? हा काय काय चाललं?
चाल तुले आमच्या नवरा बायको चालले, हिला दिवस गेले दिवस
काय काय चाललं? हा ए, मग जाऊ दे ना, चांगलं आहे ना.
म्हणजे मापासून नाही गेले, तिला कोणून आणले काय माहिती?
का बरं? काय तू
काका ऐका ना, मला दिवसच जायला नाही. अहो मी असं चुकीचं कधीच वागेल.
या बाय डॉक्टर खाजे डॉक्टर आलते, खाजे डॉक्टर तपासलं.
ते या-
डॉक्टर मला म्हणा बाबराव तुमच्या बायकोला दिवस जाईल.
त्या खाजे डॉक्टरला काय कळत?
आता तुम्ही
काय मग तो का तुझा खाजे का तुझा खाजेच राहतो का?
अहो ते थंडी तापावरची ते याच्यावरची नाहीये.
हा अहो ते थंडी तापाचा डॉक्टर.
हा
अरे तो बरं मी हजार पेशंट असे तपासले.
हा त्यांनी बाय स्टेटस्कोप बी नव्हता आणला आणि त्यांना कसं काय कळणार?
हा त्याला नाही कळत काही.
काय रे टेटस्कोप कळत असं काय नाही.
नाही नाही त्याला ए
मी ना डॉक्टरकडे गेले होते तुम्हाला न सांगता चोरून एका. त्याला मी विचारलं तर त्यांनी तुमचे डॉक्युमेंट त्यांना दाखवले ना मी तुमचे तपासणे वगैरे, ते म्हणत तुम्ही तुमच्या नवऱ्यापासून आई नाही होऊ शकत कधी.
ए, ते मापासून
आई
ए ए अरे थांब. ए ए, ए, जाऊ दे
ए,
अहो ऐका ना मी काय
रे.
तुझ्या आईचे डुक्कर काय होते?
ए जाऊ दे रे. ए
ऐक
हा तुझ्या आईचे
ए अरे जाऊ दे ना बाबा. ए ए थांब थांब थांब.
अहो ऐका ना माझं
थांब रे तू.
ए ए जाऊ दे.
ए
ए थांब रे.
माझं ऐका ना दोन शब्द. तर तो म्हणत तुम्हाला बाळ त्यांच्यापासून कधीच होणार नाही.
ए त्या घाले डॉक्टर कडे चालतो का?
तर मग मी ना मग मी आई कशी होऊ शकते?
ए घाले डॉक्टर कड. ए थांब.
थांब थांब रे, मला इथे ऐकू दे.
ते डॉक्टर म्हण तुम्हाला दिवस कसे काय जातील मग जर मी तुमच्यापासून आई नाही बाळ नाही होऊ शकत मला, तर मला दिवस कसे काय जातील सांगा ना. तो डॉक्टर खोटा आहे मग. अहो मला उलटे होत असतील, दुसरं काही कारण असेल काका.
हा
हा का ते मापासून नाही जाणार ना, हा मग आता हे दुसऱ्याच आणलं तो?
ते डॉ अहो मी आणलंच नाही ना.
हा नाही
ए ए
अहो ऐक.
खरं सांग.
अरे ए
थांब रे.
अहो
ए, ये बाय तू निघ हा.
थांब रे, थांब थांब थांब.
अहो काका काका
तुला लात मार हा
ए तुला खाप करील, थांब.
अहो त्या म्हाताऱ्या माणसाला मारू नका
हा आमच्या नवरा बायको दिवशी
ए काय
काका.
काय म्हणती यायची
नवरा बायकोचा? अरे थांब रे, थांब ना, दम काढ ना.
अहो नका ना, ऐका ना, तुमचा गैरसमज झालाय.
गैरसमज झाला तुझा.
गैरसमज तू या बाय
हा
अहो
यायचा नालायक.
होईल ना रे, ए
तू बाजू तिला
अहो त्या काकांना
काहीतरी होईल ना.
इकडे बोलू.
सांग.
अरे बाय तुला एका लातात नीट करेल हा?
ए थांब,
एका लातात पाडेल ती आता आहे ती.
अहो माझी माझी काही चूक नाही.
एका लातात पाडून टाकेल एका लातात.
अरे थांब.
अहो काही नाहीच आहे का तुम्ही?
ए झालं तर चांगलं आहे ना रे, पाळणा आलं तुझ्या घरी.
नाही नाही म्हणजे दुसऱ्याच दुसऱ्याच आलो का मी पाळला?
काय काय
दुसऱ्याचं पाळला आलो का? नाही दुसऱ्याचं पाळला आलो का मी?
जाऊ दे, हलेल ना. काय
आई तर रात्र आता करू का मी?
अहो दुसरं
नाही रे, ती बाई चांगली आहे.
तुझ्या आईची म्हैस जावा
अहो नाही.
ए थांब रे, थांब रे, थांब ना, चालतंय.
म्हैस ते हं? काय बाय ए तू का आलास का आला इकडे?
थांब थांब. अरे
का आला तुझ्या टोकाला?
अहो अहो
मला येड झोप ना,
हा?
भांडण ऐकून आले ना
इकडे भांडणं येत
हा?
ते प्रॉब्लेम सोडवायला.
चालली, सगळ्या गल्लीला जागा करून दिलं.
यायचे नाले जा नवरा बायकोचे वाद झाले का?
आता आज काय राहते काय, पण सगळी गल्ली देतो कर्जून.
आले आले माझ्या पाहायला. हा आमचा मनाचा प्रश्न आहे.
काय तुमच्या गुपचूप घरात भांडायचं, फार इकडे सगळी गल्ली जागी केली.
हा तिच्या आईची घाण हिची शिका. हा हिला घाणीला बारे.
हा
हा घाण करू.
जाऊ दे रे, जाऊ दे, जाऊ दे बाबूराव, शांत राय, शांत राय, शांत राय.
हा हिनं हे केलं तुला दाखव थांब.
अहो माझी काही चूकच नाही आहे.
जाय भाऊ मिटलं मावाला तुझा आहे का मिटलं मावाला हा तुझा.
हा मी मी घेऊन जाऊ का तिला?
अहो नका ना काका तुम्ही.
तू कोण तो आली बायको आहे का?
हा नाही नाही, शेजार धर्म, शेजार धर्म आहे,
तू घेऊन जातो म्हणजे काय? तू कसं काय बोलतो? काल येतो
अहो तुम्ही मार्शल ना, तुम्ही मार्शल म्हणून तुम्ही
शेजार धर्म आहे. हा चल, आजची रात्रभर राय माझ्याकडं.
हा का? बरं आजची रात्र नंतर कुठं राहील?
कुठे?
कुठं हे नेऊ नका.
तिच्या भावाला बोलून घेईल मी.
बाय
हे तिच्या भावाला बोलून घेईल.
अहो तुम्ही मला मारून टाकू राहिले का मग
बाय
हे
इकडं?
घरात चल घरात चल घरात चाल.
तिच्या भावाला बोलून घे. थांब थांब थांब.
नका तुम्ही मार्शल ना.
नाही मार नाही मार मला विचार केलं मला तुला व्यवस्थित विचारू दे बाबा.
हे नाही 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 नाही, काय
नाही तुला मार नाही शपथ नाही मार नाही.
मारणार नाही ना?
हा तुझं हा
मी येऊ का मग?
नाही काका तुम्ही मला मान
तुझा आहे जा- अरे चाव नाही
काय बा
घरात नेऊन घरात
मारणार तुला म्हणलं तुला
ए
घरात नेऊन मारतील काका.
नाही मारणार.
तू ये ना, तू नालायक मारशील बर काय, मारशील.
ए बाय नाही मारणार. हा हा नाही मारणार नाही नाही हा ऐक तुझं नाही काय ऐक रे.
नाही नाही, तिच्या भावाला बोलतो मी, जातो तिकडे. नाही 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 नाही, जाऊ दे चल तू थांब थांब थांब.
अरे नवरा ऐक अरे नाही मारणार. ए बाय बोल हात उचलायला लावू नको तुला.
हा ए थांबतो का तू?
तुला एकदा सांगतो जेव्हा तुला ऐकायचंय का नाही? तुला काय जायचंय का मग त्याच्या संग जायचंय का?
ए मी भांडण मिटवायला आलो.
तुला नवरा लागतो कोण लागतो मला सांग?
ए मी भांडण मिटवायला आलो.
कोण लागत तुला?
तुम्हीच लागत
हा मग आता एक दिवस याच्यावर राहून काही फायदा होईल का तुला?
ए जाय भांड, पण जरा काहीतरी शांततेत भांड.
मला. नका ना मार, माझी काही चूकच नाही.
तिला त्या हादरून गेली ना ती. हा
अहो ऐका ना, माझी काही चूक नाही.
तुझा
ते डॉक्टर डॉक्टरचा काहीतरी गैरसमज झालाय.
मी जातो आता.
तुम्ही सांगा बरं, तुम्ही ना मला बाळ नाही देऊ शकत तर मग मी कुठं जाणार आहे का दुसरीकडं? काही पण काय बोला त्या.
पण मग झालं का?
अहो माझा तुमच्यावर विश्वास आहे ना.
अरे पण त्या डॉक्टर कसं काय सांगितलं?
अहो मला माझा स्वतःवर विश्वास आहे. मला दिवस गेलेलेच नाही तर डॉक्टरनी येऊन आपल्यात वाद लावायसाठी त्याने काहीतरी खोटं नाटक सांगितलं.
म्हणजे त्याला त्याला माहित होतं का आपले वाद करायचे?
नाही पण नाही नाही मला दिवस जायलाच
कोणत्या डॉक्टरने असे वाद लावले कोणाचे? शांती अरे असं असं नको करी जाऊ जरा.
नाही.
शांती मी तुला दुसऱ्या डॉक्टर चेक करायला येतो.
मला मारू नका, मला दिवस जायला.
दुसरं?
हा.
हा, चला घेऊन चला.
दुसरं आता आज नाही, आज नाही, तुला उद्या नेतो.
चला, तेव्हा तुम्हाला विश्वास पटेल मी खरी का तो तो खाजा डॉक्टर मेला, त्याच्याकडे आजपासून जायचं नाही, येऊ दे त्याला.
हा हा. आणि- आणि- आणि तू काय म्हणते बापच दिवस जाणार नाही म्हणते ना?
हा, त्याचा मेल्याचा मुडदा मुडदा बसवते मी आता.
नाही नाही.
हा,
तू काय म्हणली दु- दुसरा डॉक्टर तपासायला गेलते प- आपल्या फाईली.
अहो मी गपचिप गेले होते तर ते डॉक्टरांनी तुमचे कागदपत्र दाखवले आणि त्यांना सगळ्या टेस्ट वगैरे, ते म्हणे नाही जाणार तुम्हाला यांच्यापासून दिवस, असं त्यांनी मला सांगितलं.
हा, गपचूप गेलती. हा हा. हा का? मला झालं काय?
पण आता ते डॉक्टरांना डॉक्टर
मला झालं काय हे तुला माहिती आहे ना? हा, एक मिनिट, हे तुला माहिती आहे ना? हे आपल्या दोघांनाच माहिती आहे ना? तुला माहिती आहे ना का याच्यापासून दिवस जाते का नाही? मग मी आहे का नाही?
हा काय आहे का
मी आहे का नाही सांग. आहे का नाही सांग. तुला माहिती आहे ना आपल्या नवऱ्याचं?
काय?
सांग ए बाय.
अहो मला काहीच माहित नाही काय.
मग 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 तू कसं काय म्हणली तो डॉक्टर म्हणला याच्यावर दिवस जाणार नाही?
नाही मग त्यांना तुमच्या शरीराचं काही कळायला असेल म्हणून ते म्हणलं.
खरं सांग. काय शे मा काय शरीर कळालं तुला? कळत नाही का डॉक्टर म्हणजे तुला कळत नाही का? तुला तू सांग, खरं सांग.
बरं असं करा, ऐका तुम्ही, तेव्हा तुम्ही ना आपल्यात वाद होऊ राहिले नवरा बायकोमध्ये, आपण आहे ना दुसऱ्या डॉ- डॉक्टरकडे जाऊ.
हा. हा, हा.
तुमची पण परत चेकिंग करा, टेस्ट करा, माझी पण करते, लगेच जाऊ आपण. चला.
आता लगेच काय आला? तू घरात चाल, तुला उद्या नेईल मी.
अहो तुमचा गैरसमज दूर होईल ना मग.
नाही नाही, चाल घरात चाल तू. नाही हा.